shrivardhan तहसील कार्यालयात आवारात मुद्रांक विक्रेत्यांची नागरिकांना सांभाळताना दमछाक. मुद्रांक विक्रीची धुरा सांभाळते एकच मुद्रांक विक्रेता. shrivardhan तहसील कार्यालयाच्या आवारात बसणारे परवानाधारक मुद्रांक विक्रेते काही महिन्यापासून स्वतःच्या मर्जीने काम करत असल्याचं नागरिकांकडून ऐकायला मिळत आहे. काही मुद्रांक विक्रेते काही तासांसाठी तर काही जण येतही नाहीत. याबाबत तहसील कार्यालयात नागरिकांनी वारंवार तक्रारी करून सुद्धा गांभीर्यानं घेतलं नसल्याचं पाहायला मिळत असून त्यामुळे एकच मुद्रांक विक्रेता तहसील कार्यालयाच्या आवारात पाहायला मिळत असतो. त्याची सुद्धा नागरिकांना सांभाळताना मोठी दमछाक होत आहे. त्यामुळे शासकीय कामांसाठी लागणारे मुद्रांक एकच मुद्रांक विक्रेता आर्थिक बाबींमुळे पुरवठा करू शकत नसल्यामुळे नागरिकांचा प्रचंड हाल होत आहे. यामुळे नागरिकांचा आर्थिक नुकसान तसेच वेळही वाया जात असून शासकीय कार्यालयात करारनामा करण्यासाठी आवश्यक असणारे मुद्रांक मिळत नसल्याने अनेक कामांचे करार उशिरा होत आहेत. shrivardhan तहसीलदार यांनी तर लोकहिताची तसेच शासनाच्या तिजोरीत भर पाडणारी अनेक कामे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळत असून तालुक्यातील गुरुचरण क्षेत्राची परिस्थिती तर अवघडच आहे. अनेक जण गुरुचरणच्या जागेवर अतिक्रमण करून आपले व्यवसाय थाटत आहे. याबाबत तक्रारही दाखल असून कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. मुद्रांक मिळवण्यासाठी नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देऊन फक्त नामधारी असणाऱ्या मुद्रांक विक्रेते यांना वठणीवर आणून नागरिकांचे होणारे हाल थांबवावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी अमित घोडमोडे, shrivardhan.